आता पाहूयात विधानसभा निवडणुकीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी! हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा. सन्मान्य साहेबांचं या ठिकाणी तसेच सातारा जिल्ह्याचे सरचिटणीस नरेश देसाई यांना मी विनंती करतो की
पाटणचा समाज जो आहे तो काय करतो, त्याची काय सुखदुःख आहेत, ते गावाला येतात की नाही, त्यांच्या मुलाबाळांचं काय चाललंय, याची आठवण त्यांना असेल असं मला वाटत नाही. ते तुमच्याकडे फक्त मतदार म्हणून पाहतात. मतदार 5 वर्षाने एकदा गाडी घोडा करायचा, गावाला या, मला मत देऊन जा. आज पण तेच चाललंय. पण कधी कधी वाईटातून चांगलं घडतं. त्या जिराफाना गद्दारी केली, बरोबर ना? असा लांब लांब टांगा टाकत जिराफासारखा. हे मला, मी मागे जेव्हा आलो पाटणला तेव्हा मला लोकांनी म्हटले ते जिराफ आहे म्हणते. वाईटातून चांगलं कसं घडतं, बेईमानी केली, पण पाटणची उमेदवारी घराणेशाहीच्या बाहेर आली. हे वाईटातून चांगलं घडलेली गोष्ट आहे की पाटणची उमेदवारी नरेश घराणेशाहीतून बाहेर पडली. एका सामान्य घरातला एक सामान्य शिवसैनिक जो निष्ठेने शिवसेनेबरोबर राहिला, संकटाच्या काळामध्ये उद्धव ठाकरे साहेबांबरोबर राहिला, सत्तेपुढे झुकला नाही, वाकला नाही, ताठ अगदी स्वाभिमानाला राहिला, तो तरुण मुलगा हर्षद, याला आम्ही उमेदवारी दिली.
हर्षद अजिबात टिकणार नाही असं आम्हाला सांगण्यात आलं, बरं का? मी तुला बोललो, लोक असं असं म्हणताय, पण मी गेले 2-2.5 वर्ष हर्षदच्या पाठीमागे आहे. आमचे सगळे लोक आहेत, मी त्याच्या गावाला जाऊन आलो. मी म्हटलं शिवसेनेची परंपरा आहे, आमच्यातला फाटका पोरगाच प्रस्थापितांचा पराभव करतो. हे सगळे आता आम्ही बैठकीला बसायचो, जागा वाटपाच्या मोठे मोठे नेते आमचे जयंतराव पाटील असायचे, मग काँग्रेसचे नेते असायचे. त्यांचे एक साहेब ते थोडस बघा बघा तुम्ही जरा, ते टिकत नाही, तुला तोच टिकेल नाही, टिकेल तर तोच आणि त्या गद्दाराला पाडेल पण तोच. 11 डिसेंबर 1967 ला कोयनेला भूकंप झाला पाटणला. 11 डिसेंबर 1967. आता दुसरा भूकंप 23 डिसेंबरला होणार. एकदम मोठा भूकंप 23 डिसेंबरला होणार आणि त्या भूकंपाचा केंद्रबिंदू इकडे असणार. मला खात्री आहे या महाराष्ट्रामधले शिवसेनेतले सगळे भूकंप आमच्या सामान्य कार्यकर्त्यांनीच केलेले, अगदी सामान्य कार्यकर्ते. नारायण राणेला पाडला आमचा साधा वैभव नाईक, भल्या भल्यानं आमच्या साध्या शिवसैनिकांनी आडवं केलंय. तेव्हा पाटणकरांनी चिंता करू नये, कार्यक्रम पक्का आहे. 17 तारखेला उद्धव ठाकरे साहेब येत आहे, एकदम फायनल. आपला उत्साह चांगला आहे. मगाशी माझे जुने सहकारी नरेश देसाई आता काँग्रेस पक्षाचं काम करतात, त्यांना मी एकंदर परिस्थिती विचारत होतो, ते मला खात्रीनं म्हणाले, मंत्री गेले म्हटलं यावेळेस. आता हे सत्यजित पाटणकर कशा करता उभे राहिलेत मला माहित, आणि किती वेळा पडणार ते तर म्हणे काय शेवटची निवडणूक, शेवटची जरा वय काय तुझं, शेवटची निवडणूक, म्हातारा झाला तसं. हा शेवटची, वडिलांनी म्हटलं असं ठीक आहे. हे तरुण पोरं म्हणतात माझी शेवटची निवडणूक, शंभूराजे देसाई म्हणतो माझी शेवटची निवडणूक. बरोबर आहे, तुमच्या हे शेवटच्या निवडणूक आहे, कारण 23 तारखेला हर्षद जिंकल्यावर 25 वर्ष हटत नाही. फडणवीस तर गेलेला आहे, फडणवीस तर गेलेला आहे. स्वतः फडणवीस जिंकताना कचोड्या येत आहे दक्षिण नागपूर पश्चिममध्ये, अशी परिस्थिती आहे. पण आपण जिंकलं पाहिजे, आपण टिकलं पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. नरेंद्र मोदी काल आले आणि काय म्हणाले, काय नवीन गोष्ट, एक एक हो तो सेफ हो. काय मी त्या मोदींना सांगतो, बाबा महाराष्ट्र सेफ आहे, तू माझ्याकडे येऊ नकोस, तू आल्यामुळे महाराष्ट्र अनसेफ आहे आणि 23 तारखेनंतर जर आपण आला तर तुम्ही सेफ राहणार नाही, तुम्ही सेफ राहणार नाही. सांगू तो योगी आदित्यनाथ बटेंगे तो कटेंगे, काय बटेंगे तो कटेंगे, अरे काय सांगतो बटेंगे तो कटेंगे, तू आम्हाला सांगतो. त्या योगीला 4 भाऊ आहेत, 4 40 वर्ष एकमेकांना भेटले नाही. मग या योगीला 4 भाऊ आहे, 40 वर्ष हे 4 भाऊ एकमेकांना भेटले नाही आणि आम्हाला म्हणतो बटेंगे तो कटेंगे. भावांना नरेंद्र मोदी आईला 25 वर्ष भेटला नव्हता. प्रधानमंत्री झाल्यावर भेटायला गेला तर कॅमेरे घेऊन, आईला कोणी कॅमेरे घेऊन भेटायला जातो. हे 4 4 5 5 कॅमेरे, किधर जा रहा है? अरे माँ को मिलने जा रहा है. आमची आई आम्हाला रोज भेटते, कॅमेरे घेऊन भेटते. हे असे ढोंगी लोक आहेत. भारतीय जनता पक्ष लफंग्यांचा आणि ढोंगी लोकांचा पक्ष आहे, बदमाशांचा पक्ष आहे, चोरांचा पक्ष आहे. हे सगळे चोर आता घरी बसले पाहिजे. आपण जबाबदारी घ्या. ही लढाई आहे, ही महाराष्ट्राची लढाई आहे, मराठी माणसाची लढाई आहे. आणि पाटणमध्ये या लढाईला जे तोंड फुटलेलं आहे हे आता आपण विजयी झाल्याशिवाय थांबायचं नाही. आपण शब्द दिला पाहिजे उद्धव ठाकरे साहेबांना की होय, हा एक साधा तरुण शिवसैनिक जो घराणेशाहीच्या बाहेरचा आमचा शिवसैनिक आहे, पाटणमध्ये या वेळेला एक साधा कार्यकर्ता विजयाची मशाल घेऊन महाराष्ट्राच्या विधानसभेत जाईल, मातोश्रीवर जाईल आणि पाटणची मान ही एका स्वाभिमानाचा अभिमानाने उंचावणार. हे कराल याची मला खात्री आहे. आणि नक्कीच आज तुम्ही इथे विजय मेळावा आपण पाटणला घेऊच, पण एक मेळावा आपण इथे सुद्धा घेऊ.
कारण मशाल पहिले इथे पेटताना दिसते ना, इथून हे लोक मशाल घेऊन जाणार आहे, इथे सुद्धा आपण येऊ. इतकंच मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद.
तिथपर्यंतचा प्रवास एक माझ्या कुटुंबाला इथपर्यंत बघितलेला आहे. पण मी तुमच्या सगळ्यांना विनंती करतो की बेरजेत गणितात आपण कमी पडतो, त्यात कमी पडू नका. तुम्हाला कुठलीही गोष्ट लागेल त्याला मी कमी पडणार नाही, मी तुम्हाला ग्वाही देतो. कुठलीही गोष्ट कुठल्याही व्यक्तीसाठी कुणाच्याही दमदाटीला भीक देऊ नका. एका फक्त मिनिटात फोन करा. मल्हारपेठ पासून कुठल्याही तालुक्यातल्या भागात 20 मिनिटं लागतात जास्तीत जास्त पोहोचायला, हे तुम्हाला पण माहिती आहे. कुठल्याही गोष्टीची दमा बाळगू नका. आपल्या मागे पक्षाची ताकद असताना काय असतं ते आपण सगळे अनुभवतोय. ज्यावेळी उद्धव साहेब हात ठेवतात डोक्यावरती त्यावेळी काहीतरी त्यांनी विचार केलेला असतो. तालुक्यातले विकास कामं, तालुक्यातले बॅकलॉग सगळं भरून निघणार आहे. खूप करण्यासारख्या गोष्टी आहेत. आदित्य साहेबांशी मी या विषयावरती चर्चा केली आहे. आपला घांडी, वाटोळे, कोयना, मोरगिरी, ढेबेवाडी, तारवे सगळ्या पट्ट्यातली वरची आपली जी पर्यटन पर्यावरणाची गोष्ट आहे ती सगळी आपण चांगल्या पद्धतीने डेव्हलप करणार आहे. विकासावरती करण्यासारखं खूप आहे. आपल्या तालुक्यातली मुलं आपल्या आईवडिलांजवळ राहिली पाहिजे, तिथं रोजगार कमवला पाहिजे, तिथे पैसे लावून आपलं कुटुंब सदर केलं पाहिजे. रस्ता, पाणी, लाईट, सभा मंडप हे काय विकास होत नाही. खिशातले पैसे देते का प्रशासन पैसे देतं, पण ज्यावेळी माझ्यासोबत काम करणारा माझा मित्र त्याच्या हातात तिथे चार पैसे येतील, तो सदृढ होईल, तो खरा विकास असतो. या सगळ्या गोष्टी आपण लक्षात ठेवूया. यांनी जे जे केलं त्यांचा स्वार्थ होता. शंभूराजेंनी जे केलं तर त्यांचा स्वार्थ होता. त्यांचा कारखाना त्यांना सरळ चालवता आला का? सांगू दे लोकांनी. जिल्ह्यातला 3200चा दर असतो तर तालुक्यामध्ये 2800चा दर दिला जातो. 400चा फरक आहे. 2500 दर दिलाय. काय शेतकऱ्याचे पैसे फुकट आहेत का? तुमच्या तालुक्यातला ऊस बाहेर जातो, तुमचे डायरेक्टर सुद्धा ऊस बाहेर घालवतात. त्या प्रश्नाचे उत्तर विचारतो का? आम सभा होते, आम सभेला बोलून दिलं जातं का? लोकनेत्याचा कारखाना, लोकनेत्याच्या विचारांशी एकनिष्ठ राहू शकले नाही ते तुमच्या आमच्याशी कधीच एकनिष्ठ राहू शकत नाही, हे पण त्या निमित्तानं सांगतो. दुसऱ्या बाजूला पाटणकर आहेत, काय केलं? स्वतःची डेअरी चालू केली. नसू दे आमच्याकडे कुठली संस्था, नसू दे आम्हाला अक्कल कुठली संस्था चालवायची, पण तुम्ही डेअरी चालू केली, काय पगारावरती लोक काम करतात, किती मिळवणूक होते हे आतून मी बघितलेलं आहे. तुम्हाला सांगितलं जातं, बँकेने कर्ज दिलं जातं, संस्था कर्ज देते, आणि पाय बांधून घेतले जातात, हात बांधून घेतले जातात, कर्ज व्याज वाढवली जातात आणि मग तुम्हाला कर्ज दिलं जातं. आहे का कोणी ते त्यांच्या गटातला पण कार्यकर्ता दाखवा बरं की ज्याला कर्ज दिलं गेलं त्याचं कर्ज माफ केलं गेलं की हो तू माझ्या कार्यकर्ता तुमचं कर्ज माफ, असं कुठेही झालेलं नाहीये. मग तुम्ही आम्ही सहव्याचे मुंबईच्या बँकेत किंवा गावाच्या पतपेढीत पैसे भरतो, ते त्यांना देत असू तर ते काय आपल्याला उपकार करतात का? हे प्रश्न विचारायचे आपल्याला. समजून घ्या. हे सगळे मुद्दे आपल्याला लोकांना विचारायचे, आपल्या गावात सांगायचं आहे की आता वेळ बदलाची आलेली आहे. मी तुमच्यातला एक आहे, तुमच्यात येऊन बसणाऱ्यातला एक आहे, हे आपल्याला पटवून सांगायचं आहे. तुम्हाला कोणाची वाट बघायची गरज नाही. तुम्हाला माझ्याकडे येण्यासाठी रवी अप्पाची गरज घ्यायची, फोन परवानगी घ्यायची गरज नाही का सचिन भाऊची परवानगी घ्यायची गरज नाही. तुम्ही मला डायरेक्ट येऊ शकता.
आपल्याकडे सर्व सर्वसामान्य आहोत, आपल्या व्यासपीठावर सगळे सर्वसामान्य आहेत, कुणालाही राजकीय पार्श्वभूमी नसलेले आपण एवढ्या मोठ्या लढाईला उभं राहिलो, ही फार मोठी गोष्ट आहे. शेवटच मी सांगतो की ही निवडणूक दोघांनी भावनिक करायला चालू केली आहे. म्हणजे विकासावरती बोलणारे पालकमंत्री पहिल्याच निवडणुकीत इमोशनल झाले की मी असं केलं, मी तसं केलं. एक बाजूला ते आणि दुसऱ्या बाजूला आपले दुसरे उमेदवार आहेत बंडखोर, त्यांनी तर अजून एक पण निवडणूक जिंकायची, ते म्हणतात माझी शेवटचीच निवडणूक आहे. म्हणजे आता काय करायचं? लक्षात घ्या, प्रत्येकाला आपापला गट सांभाळायचा आहे आणि गटातलं काय हाताला लागतंय का बघायचं आहे. हा विषय फार गंभीरतेने घ्या. पुढचे 8 दिवस खूप महत्वाचे आहेत. मी तुमच्यासाठी 24 तास राबायला तयार राबतोय, फक्त तुम्ही आता सचोटीनं गावाला येणं गरजेचं आहे. 17 तारखेला उद्धव साहेबांची सभा आहे. आपण 15, 16, 17 शनिवार रविवार आपण सगळ्यांनी गावाकडे यायला पाहिजे. गावाकडे तुम्ही आला तर विजयाचा गुलाल भगवा आपण गुलाल 23 तारखेला घेऊ, ते मी निश्चितपणे आपल्या माध्यमातून सांगतो. आपण ज्या तडफेनं सगळे सर्वसामान्य आहात, मला माहिती आहे आपण सगळे आपल्या पोटाला काट म्हणून गावाला येणार आहात, पण एक वेळा फक्त संधी द्या, एक वेळ, ही परत नाही, ही संधी पुन्हा नाही, ही राजकीय परिस्थिती पुन्हा नाही. लोकांच्या मनामध्ये उद्रेक आहे. मी सांगतोय की 5 दिवस झाले 92 गावात गेली, मी सकाळपासून रात्रीपर्यंत पळतोय, कारण लोक तेवढा रिस्पॉन्स देत आहेत, लोक भेटतायत, बोलतायत. तेवढा आपण जर गावाला आला, आपल्या गावावरची कमांड घेतली तर आपण 100% विजयापर्यंत जाऊ, ही खात्री घेऊन आपल्याला सांगतो. एकदा फक्त ही संधी घ्यायची आहे. 25 वर्षातल्या त्या गद्दारीचा बदला घ्यायचा आहे, त्या कुचंबणीचा बदला घ्यायचा आहे आणि पाटणमधल्या आता झालेल्या या बंडखोरीचा सुद्धा बदला आपल्याला घ्यायचा आहे की आपला वापर करून घेतला गेला 2.5 वर्षामध्ये. त्या कोकेवाल्यांची वाळू सरकली आहे. मी राज्याचं नेतृत्व करायला जातो म्हणून, मला आता राज्याची धुरा सांभाळायची म्हणून त्यांना एक वेगळे विरोधक पाहिजे होते, पण आज गल्लीबोळ चापटायची वेळ आली आहे आणि गल्लीबोळ चापटायला लावणार. का लावणार? तर 2.5 वर्ष आम्ही सहन केलंय साहेब. आपण तर एकट्याने सगळ्यांना तोंड दिलंय, तुमचीच प्रेरणा घेऊन साहेब आम्ही 2.5 वर्ष त्या माणसाचं तोंड बघत होतो आणि आम्ही फार संयमानं घेतलं, फार संयमानं. पण आता नाही, आता या संयमाचा उद्रेक होणं गरजेचं आहे. पुढच्या 8 दिवसात आपण तो उद्रेक 20 तारखेला आपल्या मतदानात दाखवूया आणि आपल्यावरती जो पक्षप्रमुखांनी आणि महाविकास आघाडीने विश्वास संपादन टाकलेला आहे उमेदवारीचा, तो आपण सार्थ धरून तो भगवा तालुक्यावर तसाच तेव्हा ठेवूया. एवढीच विनंती करायला मी आलोय, एवढीच विनंती करतो, आवाहन करतो, थांबतो. जय हिंद.